दिला मी तुला पार्थ थोड्या वेळासाठी.
थोड्या वेळासाठी नक्की पुढे काय होणार आहे प्रेक्षकांना सांगू नकोस.
हो हो, मी तर माझाच करणार आहे, माझं ठरलंय, बाकी बघू मग.
हाय, मी ज्ञानदा. राजश्री मराठीच्या यूट्यूब चॅनलवर मी काय करते असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण तुम्ही आहात माझ्या सेटवरती, म्हणजेच lagnanantar hoilach prem ह्या मालिकेच्या सेटवर, आणि मी ज्ञानदा म्हणजेच तुमची लाडकी काव्या देशमुख तुम्हाला सेटची सफर करवून आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सो आता बघूया. हा आमचा सेट आहे जिथनं आम्ही म्हणजे सगळे येणं जाणं ह्या दरवाजातनं करतो, पण आमचा मेन डोर जे एपिसोड्समध्ये दिसतं ते त्या साईडला आहे. सो आपण तिथूनच सुरुवात करू. सो सध्या इथे लाईट्स आणि बाकीचं सगळं शूटिंगचं सामान आहे, पण हा आहे आमचा देशमुखांच्या घराचा मेन दरवाजा. तिथे रम्याची थोडीफार रिहर्सल आणि गप्पा गोष्टी चालू आहेत. आत्ता तिचा सीन आहे त्याच्यामुळे. आणि इथे आमचं देवघर असतं जिथे बरेचसे तुम्ही सीन बघितले असतील. इथेच आमची गुढीही बसली होती बाय the way, जी गुढी न रम्या पाडण्याचा प्रयत्न करते, जे नंदिनी कॅच करते कलश, आम्ही सगळे गुढी पकडतो वगैरे ते सगळं. आणि हा हॉल आहे, हा पूर्ण देशमुखांच्या घराचा हॉल आहे जिथे बरेचसे सीन शूट झालेत आणि आता लाइटिंग आणि सगळंच चालू आहे, सीन्सची तयारी सुरू आहे. हा हॉल आहे बेसिकली, इथे सोफा वगैरे ठेवलेला असतो. आत्ता इथे शूट करायचं आहे म्हणून तो काढून ठेवला आहे तात्पुरता. आणि ते आहे आमचं डायनिंग टेबल, जिथे डायनिंग टेबलवरती सुद्धा बरेच देशमुखांचे सीन्स शूट झालेत, जिथे आम्ही एकत्र जेवायला बसतो, नाश्ता करायला बसतो आणि आम्ही सगळे आर्टिस्टसुद्धा आमच्या लंच ब्रेकमध्ये इथेच जेवायला बसतो, जिथे आमचे आत्ता माझे सासरे म्हणजे <laughs> विक्रम देशमुख सध्या इथे चिल करतायत आणि मिथुनजी सुद्धा इथे चिल करतायत. I like this Mithunji. <laughs> So आपण राजश्री मराठीच्या प्रेक्षकांना आपल्या सेटची सफर घडवून आणतोय किंवा दाखवतोय काय.
वा वा वा, चांगल्या पद्धतीने हीच घडून आणू शकतो.
<laughs> आणि हे आहे आमचं किचन. सो आत्ता हॉलमध्ये शूट आहे त्याच्यामुळे हॉलमधलं न लागणारं बरंचसं सामान इथे ठेवलं गेलेलं आहे आत्ता. पण हे बेसिकली आमचं किचन आहे जिथे तुम्ही आत्ता माझ्या ताईला नंदिनीला सुद्धा बरंच बघताय. देशमुखांचं किचन तिने बऱ्यापैकी तिच्या ताब्यात घेतलेलं आहे. सो हे आमचं किचन झालं आता, आणि हा आमचा डायनिंग एरिया. आता मी तुम्हाला काव्या आणि पार्थची रूम दाखवते, या.
By the way, Kavya आणि पार्थच्या रूमपर्यंत जात असतानाच महत्त्वाच्या जागा तुम्हाला दाखवते. ही आहे काव्या, नंदिनी, वसू आणि मानिनीची मेकअप रूम. आणि ही आहे आमच्या डिरेक्शन डिपार्टमेंटची आणि प्रोडक्शनची रूम. आणि ही जी वर दिसतीये ना ती आहे रम्या, मंजू, श्रेया आणि पिहूची रूम. आणि ती आहे ती आम्हा हां <laughs> ती आहे आमच्या पार्थ, जीवा, विक्रम सर, मिथुन दादा आणि ज्या दिवशी युग असेल त्या दिवशी युग, ह्या सगळ्यांची ती मेकअप रूम आहे. आणि आता आपण चाललोय पार्थ आणि काव्याच्या रूमकडे. सो ही आहे काव्या आणि पार्थची रूम, जिथे आता आम्ही बरेचसे सीन शूट करतोय, मी आणि विजय. सो अशी आहे ही रूम. इथे ह्याच रूममध्ये मानिनी आणि विक्रम ची पण रूम शूट केली जाते, हा सेटअप चेंज करून. आणि हा जो जिना दिसतोय, ह्या जिन्यानी वर गेल्यानंतर काही रूम आहेत आणि मंजू, रम्या, वसू हे त्या जिन्यानी वर जाताना दिसतात. पण पण शूटिंग वाईज आपण ह्या दोन रूम्समध्ये सुद्धा शूट करतो, जे डिवाइड केलेलं आहे. ही वरती एक ही जी रूम आहे, आपण तिथे जाऊयात आणि मी तुम्हाला त्या दोन्हीही रूम दाखवते. तिथेही आत्ता लाइटिंग आणि सेटअप असणार आहे, पण मी तुम्हाला जेवढं जमेल तेवढं मी ते दाखवायचा प्रयत्न करते. चला. आणि इथे lagnanantar hoilach prem ह्या मालिकेचे विशेष लाडके कलाकार आणि माझी विशेष लाडकी रम्या शूट करतेय आत्ता, सो त्यांना आपण डिस्टर्ब नको करूया. पण ॲज you can see, Jiva, Parth आणि रम्या आत्ता शूट करतायत. मी त्यांना आपल्या सेटची सफर घडवून आणतीये, त्यांना आपला सेट दाखवतेय, कुठे कुठे काय काय आहे राजश्री मराठीच्या प्रेक्षकांना. तुम्ही करा शूट, ठीक आहे. दिला मी तुला पार्थ थोड्या वेळासाठी.
थोड्या वेळासाठी. नक्की पुढे काय होणार आहे प्रेक्षकांना सांगू नकोस.
हो हो, मी तर माझाच करणार आहे, माझं ठरलंय. बाकी बघू मग.
हो, हेच येई आहे.
<laughs> हे ठरलंय.
पार्थ कोणाचं नाव आहे माहिती आहे ना?
कोणाचं सांग?
कोणाचं नाव? कुठल्या देवाचं नाव आहे?
कृष्ण.
कृष्ण कोणाचा आहे?
राधेचा.
सगळ्यांचा आहे.
नाही, पण रम्या हे राधेच्या नावांपैकी तिसरं नाव आहे, त्यामुळं ती फक्त तिच्या कृष्णावर म्हणजे पार्थवर नितांत प्रेम करते.
हे मात्र खरं आहे. असं चला.
जसं मी मगाशी म्हणाले तसं इथे आत्ता शूटिंग सुरू नाही आणि शूट सगळ्यांचं खालीच सुरू आहे, त्यामुळे इथलं बरंचसं सामान खाली जिथे लागतंय तिथे शिफ्ट करण्यात आलं आहे. पण ही रूम नंदिनी आणि जीवाची रूम आहे. ही रूम रम्या आणि वसूची सुद्धा रूम आहे. आणि कधी कधी मंजू आणि मिथुन च्या रूमचे सीनसुद्धा इथे शूट केले जातात. प्रत्येक रूमचा अँगल वेगळा असतो किंवा आणि सेटअप वेगळा असतो, त्याच्यामुळे म्हणजे हे आमचं आर्ट डिरेक्शनची टीम, आमचं पूर्ण डिरेक्शन डिपार्टमेंट हे तेवढ्या स्मार्टली करतं की आपल्याला ते कळत नाही की हे ह्या दोन तीन कपलच्या रूम्स आपण इथेच शूट करतो. जसं खालच्याही रूमचं जिथे पार्थ आणि काव्याची पण रूम तिथे शूट होते, विक्रम मानिनीची रूमसुद्धा तिथे शूट होते. सो असं आहे, ते एवढ्या स्मार्ट पद्धतीने करतात की ते आपल्याला कळत नाही. पण ही रूम आहे जिथे आत्ता जीवा आणि माझ्या नंदिनीताईचं प्रेम फुलतंय असं दिसतंय ऑडियन्सला. सो ते पुढे काय करणार आहे, त्यांचं पुढे काय होणार आहे, जीवाच्या मनात नक्की काय चाललंय, काव्याला त्या दोघांकडे बघून त्रास होतोय, हे सगळं इथे बऱ्यापैकी शूट झालंय. मी इथे उभी राहिली आहे आणि मी बघितलंय आत्ता जिथे आपले डी ओ पी दादा उभे आहेत कॅमेरा घेऊन, राजश्री मराठीचा कॅमेरा घेऊन, तिथेच नंदिनी आणि जीवा उभे होते. मी इथे उभी होते दारात आणि मला ते दोघं दिसले, जिथे ती म्हणजे माझी नंदिनी ताई जीवाच्या कुर्त्याचं तुटलेलं बटन शिवून देत होती आणि मला खूप त्रास झाला. आणि मी ज्या जिन्यावरनं आपण वर आलो त्या जिन्यावरनं मी चिडून खाली गेले आणि मग मी श्रीखंड बनवलं. <laughs> हे सगळं इथे शूट झालं आहे. आणि रम्या आणि वसूचे सीन म्हणजे रम्या आणि वसूची रूमसुद्धा इथे शूट केली जाते. अजून एक रूम आहे ती मी दाखवते. सो ही एक रूम आहे, तिथे आत आपण आत्ता जाऊया नको कारण आतमध्ये बरा बरंच सामान आहे. कारण आत्ता सध्या म्हणजे पुढचे तीन चार दिवस समजा शूट नसेल तर एक्स्ट्राचं जे काही सामान असतं, आर्ट डिपार्टमेंटचं सामान आणि लाईट डिपार्टमेंटचं सुद्धा सामान ते ह्या रूममध्ये ठेवलं जातं. पण ह्या रूममध्ये श्रेयाची रूम बेसिकली आम्ही शूट केली होती, जिथे मी आणि माझी नंदिनीताई इथे ह्या घरी आल्यानंतर आम्ही तिच्या रूममध्ये झोपलो आहे असं दाखवलं गेलं होतं. ते सगळं आम्ही ह्या रूममध्ये शूट केलं आहे, जिथे आम्हा दोघींच्या मध्ये श्रेया झोपायची. सो ती रूम आम्ही इथे शूट केली आहे. किंवा ह्या दारातच उभं राहून मला ताई बोलवायला आली आहे जेवायला आणि मी चिडचिड केली आहे तिच्यावर की नाही ताई मला नाही जेवायचं वगैरे, ते सगळं आपण इथे शूट केलं आहे. सो असं साधारण आहे देशमुखांचं घर. आणि <laughs> ह्याला आम्ही देशमुखांच्या घरची गॅलरी म्हणतो, जिथनं खालचं सगळंच दिसतं. आत्ता साधारण पूर्ण क्लॅन lagnanantar hoilach prem ह्या मालिकेचा खाली शूट करतोय. जसं मी मगाशीही म्हणाले तसं रम्याचा एक सीन सुरू आहे, त्यामुळे <laughs> रम्या ही खाली दिसतीये आणि ती तिला खूप मोठे मोठे डायलॉग्स आहेत, त्याच्यामुळे मी आत्ता फार तिच्याशी गप्पा नाही मारू शकणार. Let's not disturb her. पण येस, असा आहे साधारण आमचा सेट. गोड सेट आहे खूप. आम्हाला रोज इथे ह्या सेटवरती येऊन काम करायला नेहमीच आनंद वाटतो आणि आम्ही क्युरियस असतो नेहमीच की आपल्याला सेटवर जाऊन आज काय छान छान काम करायचं आहे. आणि मी मी नेहमी म्हणते, मी ठिपक्यांची रांगोळी ही सिरियल चालू होती माझी तेव्हाही मी हे म्हणायचे की त्या वाड्याचा आम्हाला एक आशीर्वाद होता, ती वास्तू आम्हाला तथास्तू म्हणत होती. आणि तसंच काहीसं मला ह्याही सेटच्या बाबतीत वाटतं, आमच्या आम्हा देशमुखांच्या घराच्या बाबतीतही वाटतं. इनफॅक्ट मोहित्यांचं घरही तसंच होतं आहे. <laughs> आता आम्ही कधी मोहित्यांच्या घरी जाणार आहे माहीत नाही, पण हेही घर तसंच आहे. वास्तू एक पॉझिटिव्ह वाईब्स देते किंवा प्रत्येक वेळी आपल्याला तथास्तू म्हणते, ह्याची प्रचिती ह्याही घरात मला देशमुखांच्या बंगल्यातही येते, रादर आम्हाला सगळ्यांनाच येते. म्हणून तर आम्ही एवढ्या गुण्यागोविंदाने, भले रम्या आणि वसू मला त्रास देत असतील आणि मी त्यांच्यावर चिडचिड करत असेन तरीसुद्धा आम्ही खेळीमेळीने आम्ही सगळं शूटिंग पूर्ण करतो. असा आहे आमचा सेट, असा आहे आमचं देशमुखांचं घर, जे तुम्ही सोमवार ते रविवार संध्याकाळी सात वाजता स्टार प्रवाहावरती रोज बघा. lagnanantar hoilach prem ह्या मालिकेत एकही एपिसोड मिस करू नका. खूप छान छान ड्रामा, खूप छान छान मसालेदार एपिसोड्स येणार आहेत तुमच्या भेटीला. खूप छान छान सुंदर ट्रॅक्स आणि सरप्राईजेससुद्धा तुमच्या वाटेवरती आहेत. त्यामुळे मी तेच सांगेन, एकही एपिसोड मिस करू नका. आणि ह्या सुंदर सेटवरती आम्ही जे जे शूट करतोय ते ते प्रत्येक एपिसोडमध्ये पाहायला विसरू नका. बघत राहा lagnanantar hoilach prem, फक्त स्टार प्रवाहावर संध्याकाळी सात वाजता.